नागपूरमधील एका धक्कादायक घटनेने सर्वांना हादरून सोडलं आहे. जरीपटका पोलिसांनी एका स्कूल बस चालकाला एका चौदा वर्षाच्या शाळकरी मुलीचे अपहरण केल्याप्रकरणी अटक केली आहे. आरोपीने मुलीला फूस लावून पळून नेले होते. या घटनेने पालकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे.
आपल्याकडे एक तक्रार आली. फिर्यादी प पूनम गुप्ता यांनी कळवलं की त्यांची चौदा वर्षाची मुलगी ही घरातून मिसिंग आहे, मिळून येत नाही आहे. त्याप्रमाणे आणि यापूर्वी तिचे एका मुलासोबत अफेअर होतं आणि तो जो मुलगा होता तो शाळेच्या स्कूलच्या बसवरती ड्रायव्हर म्हणून होता, तेव्हापासून तिचे अफेअर आहे हे त्यांना माहिती होतं. त्यामुळे त्यांनी फिर्याद देताना मुलगी त्या मुलानेच पळून नेली असल्याची तक्रार दिल्याने आपण तो सुरुवातीला गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल करून आपण त्या मुलीचा तसेच त्या आरोपीचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्या सदर मुलगी नाबालिग असल्याने आणि त्या मुलाबरोबर कंटिन्यू दोन दिवस फिरत असल्याने आपण त्याच्यामध्ये पोक्सो तसेच तीनशे चोपन्नचे आपण कलम त्याच्यामध्ये ॲड करून त्याला अटक केलेली आहे. सध्या त्याची पोलीस कोठडी घेण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांचे काही शारीरिक संबंध किंवा काही झालेले आहेत का याबाबत पण तपासणी चालू आहे. मेडिकल्स दोघांची करण्यात आलेली आहे. अधिक तपास P W P S I Katare करत आहेत.
आरोपी काही गुन्हे आहे का सर?
आरोपी कुणाल गायकवाड याच्यावरती यापूर्वी पण तीनशे चोवीसचा एक गुन्हा दाखल आहे. त्या व्यतिरिक्त इतर कुठले त्याच्यावर गुन्हे नाही आहेत, परंतु तीनशे चोवीसचा एक गुन्हा दाखल आहे.
या घटनेने पालकांना त्यांच्या मुलाच्या सुरक्षिततेबद्दल पुन्हा एकदा विचार करण्यास भाग पाडले आहे. शाळांनी आणि पालकांनी अशा घटना टाळण्यासाठी अधिक सतर्क राहणे आवश्यक आहे. पोलिसांनी आरोपीविरुद्ध पोस्को ॲक्ट आणि अपहरणाचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.